नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGodSwamiAai channel हा बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र मंत्र ग्रंथपठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील शिकत असतो. तर तुम्ही InfoGodSwamiAai चॅनलचे व्हिडिओ बघा. इन्फॉर्मेशन युजफुल वाटली तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGodSwamiAai channel. 30 एप्रिल 2025ला आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे, ज्या दिवशी आपण कोणतीही नवीन खरेदी करतो, सोनं खरेदी करतो, गृह खरेदी करतो, कार खरेदी करतो किंवा कोणतीही वस्तू किंवा जीवनावश्यक कोणताही असा एक हे असू शकतो जीवनातला की जो आधी आपण केलेला नसेल, अशी घटना किंवा अशी कुठली तरी वस्तू किंवा कार्य असेल की ते आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी, जसं की लग्न समारंभ हे ते पण अक्षय तृतीयेच्या दिवशी पार पडतात. तर अत्यंत असा शुभ मुहूर्त, 3.5 मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त असा 30 एप्रिल 2025ला अक्षय तृतीयेचा मुहूर्त किंवा दिवस आलेला आहे. तर काय आहे अक्षय तृतीयेचं महत्त्व ते जाणून घेऊया, शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया येते. तर यावर्षी वैशाख महिन्याच्या शुद्ध तृतीये ज्या आहे ती 30 एप्रिलला आलेली आहे. तर तसा मुहूर्त 29 एप्रिलला संध्याकाळी 5:30 सुरू होतोय. तर दुसऱ्या दिवशी 30 एप्रिलला 2:12 राहणार आहे. परंतु आपण उदय तिथी मानतो, त्यामुळे 29 तारखेला आपण अक्षय तृतीया साजरी करणार नाही. तर 30 तारखेला 30 एप्रिल 2025ला आपण उदय तिथीनुसार अक्षय तृतीया साजरी करणार आहोत. तर अक्षय तृतीया का साजरी केली जाते, काय महत्त्व आहे, काय पूजा आहे ते बघूया. शुभ मुहूर्त आपण जाणून घेतला. अक्षय म्हणजे कधीही क्षय होऊ शकत नाही, ज्याचा कधीही अंत नाही, अशी गोष्ट किंवा असा मुहूर्त किंवा असा दिवस म्हणजे अक्षय. म्हणजे क्षय होणे म्हणजे अंत होणे, मग अक्षय त्या क्षयचा म्हणजे अंताचा अंत न होणे असा अर्थ आहे. मग तुम्ही कुठलीही गोष्ट अक्षय तृतीयेच्या दिवशी जर केली, जसं की तुम्ही एखादं कार्य केलं तर ते कधी समाप्त होऊ शकत नाही, ते शुभच ठरणार आहे. जसं की लग्न कार्य आहे, एखादं दान केलं, साधना केली, यज्ञ केली आणि संकल्प करून उपासना केली किंवा तुम्ही एखादा संकल्प करून कार्य हाती घेताय तर ते तडीस जाणार आहे आणि त्याचं तुम्हाला शुभ फळच मिळणार आहे, त्याचा अंत नसणार आहे उपासनेचा, साधनेचा, यज्ञाचा. असा दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस आहे. आणि त्याला का महत्त्व आहे तर बघा, खूप पूर्वी म्हणजे द्वापार युगाच्या पण आधी वृषभदेव नावाचा एक देव होता, ज्याने काही कारणाने युद्ध केलं होतं असुरांशी आणि ते युद्ध समाप्त होईपर्यंत त्याने उपवास धरला होता आणि पाण्याचा एक थेंब पण नव्हता घेतला. आणि जेव्हा त्याने युद्ध समाप्त केलं आणि जिंकलं तेव्हा त्याने रघुकुळ वंशाकडून म्हणजे दशरथ राजाच्या वंशाकडून त्याने उसाचा रस पिला, कारण वैशाख महिन्यामध्ये त्याने ते युद्ध एंड केलं, समाप्त केलं म्हणजे वैशाख शुद्ध तृतीयेला. आणि त्या दिवशी त्याने रघुवंशाकडून उसाचा रस पिऊन युद्ध एंड केल्यामुळे त्याचा उपवास त्याने संपूर्ण केला, की जो संकल्प केला तो पूर्ण केला आणि शुभ दिवस उगवला. तो वैशाख शुद्ध तृतीया होता, म्हणून ह्या दिवसाला अक्षय तृतीया असं म्हणलं जातं, कारण त्याने शुभ घटना केली, ते युद्ध जिंकलं होतं आणि त्यामुळेच त्या वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असं नाव पडलं, कारण त्याने जी गोष्ट एंड होणार होती, क्षय होणार होता, ते अक्षय करून टाकलं आणि त्याचं नाव वृषभ आणि रघुवंशाचा श असं मिळून त्याला अक्षय हे नाव पडलं. आणि त्याला वेगवेगळी नावं पण आहेत अक्षय तृतीयेला. ह्याच दिवशी परशुराम जयंती असते, अन्नपूर्णा जयंती असते, बसवेश्वर जयंती असते आणि सगळ्या धर्मामध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताला मान्यता आहे. त्यानंतर भगीरथ राजा जो होता त्याने उपासना केली आणि स्वर्गातून त्याने गंगा पृथ्वीवर मागणी केली की यावी आणि त्यामुळे भागीरथ नदी म्हणजे ज्याला आपण गंगा म्हणतो आत्ताच्या काळात, ती पृथ्वीवर अवतरली भूलोकामध्ये, ज्याला अत्यंत आपण पवित्र मानतो आणि मृत लोकांच्या आत्म्याला मोक्ष देते किंवा आपल्याला मोक्ष देते गंगेमध्ये स्नान केले तर, अशी पवित्र नदी ही पृथ्वीवर आली. तो दिवस पण अक्षय तृतीयेचाच होता, त्यामुळे त्याला महत्त्व आहे या दिवसाला. आणि द्रौपदी जेव्हा हे पांडवांबरोबर अरण्यामध्ये फिरत होती वनवासात असताना, तेव्हा तिला अन्न कमी पडलं. मग तिने देवाचा धावा केला आणि सूर्यदेव हे रणरणत्या उन्हामध्ये वैशाख महिन्यात प्रकट झाले शुद्ध तृतीयेला वैशाखाच्या. तो दिवस पण अक्षय तृतीया होता आणि तिला एक त्यांनी पात्र दिलं की त्यात कधीही अन्न आहे ना ते हे होऊ शकत नाही, कमी पडू शकत नाही. सगळे पांडव जेवून जेवढे लोक ती जेवायला घालेल तेवढे जेवून शेवटी ती जेवल एवढं अन्न राहील, म्हणजे ती जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत त्या ताटामध्ये किंवा पात्रामध्ये अन्न येतच राहणार, असं अक्षय पात्र सूर्यदेव तिला दान करतात. आणि तो दिवस पण वैशाख शुद्ध तृतीया होतं, म्हणून पण त्याला अक्षय तृतीया म्हणलं जातं. Then त्रेतायुगाची सुरुवात ज्या दिवशी झाली तो पण अक्षय तृतीयेचा दिवस होता, म्हणून पण आपल्या धर्मामध्ये ह्याला मान्यता आहे, महत्त्व आहे. असा अत्यंत शुभ दिवस हा अक्षय तृतीयेचा दिवस आहे. आणि ह्या विविध कारणांमुळे, प्रथांमुळे अक्षय तृतीयेचा वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असं म्हणतात किंवा त्याला महत्त्व आहे. आणि 3.5 मुहूर्त जे आहेत आपल्या हिंदू धर्मातील त्यापैकी अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे की ज्या दिवशी कोणत्याही कार्याची शुभ आपण सुरुवात करू शकतो, त्याला कोणत्याही मुहूर्ताची गरज नाही. लग्न करू शकतो, पितरांना जेवण घालायचं असतं ह्या दिवशी, सोने खरेदी करू शकतो, गृह खरेदी करू शकतो, जॉब्स नवीन सुरू करू शकतो, बिझनेस नवीन सुरू करू शकतो. कोणतंही जीवनातलं महत्त्वाचं कार्य आहे ते ह्या दिवशी आपण सुरू करू शकतो. अत्यंत शुभ असा पूर्ण दिवस राहणार आहे. तर ह्या दिवशी पूजा कशाची करायची आणि कशी करायची ते बघूयात. तर या दिवशी तसं तर पितरांना जेवण घातलं जातं. एक कऱ्हा आणली जाते. कऱ्हा म्हणजे एक छोटं मातीचं मडकं आणलं जातं, त्यात पाणी भरायचं आहे, त्याची पूजा करायची आहे, पितरांचं आवाहन करायचं आहे आणि पितरांना पूर्ण पितरांचं जेवण जे आहे खीरपोळीचं ते घालायचं जेवायला आणि ते जेवण आपण लोकांना पण दान करायचं आहे आणि ब्राह्मणाला पण पितराचं जेवण दान करून भोजन देऊन तो कऱ्हा ब्राह्मणाला पाण्याने भरलेला दान करून टाकायचा आहे. त्याने पितृदोष नष्ट होतो, पितृ शांत होतात अक्षय तृतीयेच्या दिवशी जेवून. आणि त्याच्या म्हणजे ही अक्षय तृतीयेचा पितरांना जेवण करण्याचा कार्यक्रम हा 12 नंतर करायचा त्या दिवशी. त्याच्या आधी 12च्या आधी आपण लक्ष्मी कुबेराची पूजा करायची आहे, महालक्ष्मीची आणि विष्णू नारायणाची पूजा करायची जशी शक्य आहे तशी, आपल्याला जशी येते तशी त्यांना आवाहन करून, कुबेराला पण आवाहन करून लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, भागवत ग्रंथ पठण करू शकता, विष्णू सहस्त्रनाम पठण करू शकता, कुबेर मंत्र म्हणू शकता. त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना पण नैवेद्य पितरांना जो दाखवणार आहे तोच दाखवायचा आहे आणि सांगायचं की असेच आमच्या घरी सुख समृद्धी आणि लक्ष्मीच्या रूपामध्ये येत राहा, शांती देत राहा, धनधान्यांनी संपत्तीने घर भरू द्यात, आरोग्य देत राहा, असं महालक्ष्मीला, विष्णू नारायणाला, कुबेराला लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. या दिवशी कुबेर पूजेला पण महत्त्व आहे, कारण कुबेराला जे धनदेवताचं पद प्राप्त झालं देवतांमध्ये तो हाच दिवस होता अक्षय तृतीयेचा, त्यामुळे या दिवशी कुबेर पूजा पण केली जाते. अशी खूप वेगवेगळी महत्त्व आहेत, पण महालक्ष्मीची आणि विष्णूंची आणि पितरांची खास पूजा केली जाते. पितरांना पोटभर जेवण द्यायचं आहे, त्याने ते शांत होतात आणि आपले सगळे पितृदोष, गृहदोष नष्ट करून जीवनातले ते आपल्याला कृपा आशीर्वाद देऊन आपले जीवन कार्य सफल करतात, पुढे घेऊन जातात पित्र आपली. त्यानंतर आपण जसं मी सांगितलं ब्राह्मणाला तो कऱ्हा दान करायचा आहे. तुम्ही अन्नदान करू शकता, then साधना करू शकता आणि नामस्मरण तुमच्या सद्गुरूंचं, कुलदेवतेचं करू शकता, विष्णूंचं, महालक्ष्मीचं करू शकता. तुम्ही ज्या देवाला मानता त्याचा दानधर्म किंवा मंदिरामध्ये जाऊन तिथे उपासना करू शकता अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि तुम्ही कोणतंही नवीन कार्य ह्या दिवशी करा, कारण सर्वार्थ सिद्धियोग जुळून आलेला आहे 3.5 मुहूर्तांपैकी हा असलेला जो शुभ मुहूर्त आहे. त्या दिवशी दिवसभर सर्वार्थ सिद्धी योग आहे, त्यामुळे कोणतंही नवीन कार्य करायचे ते या दिवशी तुम्ही सुरू करा. आणि उसाचा रस गरिबांना प्यायला द्या किंवा घरी तुम्ही हळदी कुंकू ठेवून लेडीजला पण देऊ शकता. लहान मुलांचं पण पूजन तुम्ही करून त्यांना उसाचा रस दान करू शकता. अन्नपूर्णा मातेची पूजा करून तिला उसाचा डाळकरीचा नैवेद्य किंवा पितरांचा नैवेद्य दाखवू शकता तुम्ही. अशी वेगवेगळी कारणं आहेत आणि वेगवेगळी पूजा वेगवेगळ्या भागात केली जाते भारतामध्ये, पण महाराष्ट्रामध्ये तर पितरांची पूजा आणि महालक्ष्मी आणि विष्णूची पूजा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. आणि ह्या दिवशी तुम्ही जे पण कार्य कराल ते शुभच ठरणार आहे, त्यात फेल्युअर येणार नाही, सक्सेसच होणार आहे असा हा मुहूर्त असतो. कारण तो अक्षय, कधीही क्षय होणार नाही, कधीही अंत होणार नाही असा मुहूर्त आहे. अशी इतकी वेगवेगळी कारणं आहेत अक्षय तृतीयेच्या पूजेची आणि त्याला महत्त्व का आहे याची. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नवीन कार्य करा, जसं की काहीतरी संकल्प करा की मी हे हे ह्या वर्षी पूर्ण करेल एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये, आणि जसे की उपासना करेल किंवा नवीन जॉबमध्ये नवीन ट्रेनिंग घेईल, बिझनेसमध्ये नवीन इनोव्हेशन करेल किंवा माझं मन दान करेल. मन दान करेल म्हणजे उपासना करून सद्गुरूंच्या चरणी मी माझं मन रमवेल आणि माझं मन देह सद्गुरूंच्या चरणी मी दान करेल. असं वेगवेगळे संकल्प तुम्ही करून उपासना करू शकता आणि दानधर्म आणि साधना करू शकता. यज्ञ करू शकता तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या मंदिरामध्ये, देवळामध्ये जाऊन आणि तिथे यज्ञासाठीचं सगळं जे काही साहित्य लागतं ते दान करू शकता. या दिवशी विशेष म्हणजे भागवत ग्रंथ आणि विष्णू सहस्त्रनाम वाचायचंच आहे. पितरांसाठीचे जे मंत्र आहेत पितृशांतीचे, त्याच्यासाठी पण यज्ञ करून घेऊ शकता घरामध्ये तुम्ही. शक्य असेल तर सत्यनारायणाची पण पूजा तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही घालू शकता आणि लोकांना भोजन दान धर्म करू शकता, अन्नदान करू शकता. असं अक्षय तृतीयेचा हा शुभ मुहूर्त, या दिवशी तुम्ही अजिबात वेळ वाया घालू नका आणि चांगलं कार्य करा, संकल्प करा काहीतरी जीवनात चांगलं करण्याचं. पितरांना जेवण घाला यथेच्छ, त्यांचा कृपा आशीर्वाद घ्या, महालक्ष्मीचा, विष्णू नारायणाचा, कुबेराचा आशीर्वाद घ्या. आणि शक्य असेल तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या गंगाजलाची पण आज पूजा करा, कारण याच दिवशी गंगा अवतरली होती धर्तीवरती. आणि असं तुम्ही ज्या ज्या देवतेचं शक्य असेल त्याचं पूजन आज करावं आणि जो पितरांचा नैवेद्य असणार आहे तो त्यांना आज दाखवून सगळ्यांना आवाहन करून असेच घरी येत राहा आपल्या दरवर्षी पितरांना सांगून यथेच्छ भोजन करायला आणि देवतांना सांगून घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनसंपदा आणि आरोग्य नांदू द्या अशी नम्रपणे प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवस चांगल्या आपल्या मनस्थितीत पॉझिटिव्हिटीमध्ये घालवायचा आहे, मन शुद्ध ठेवायचं आहे, चांगले विचार ठेवायचे आहेत, नामस्मरणात कुलदेवतेच्या स्मरणात ठेवायचं आहे आणि जेवढं आपल्याला दानधर्म करता येईल ऐपतीनुसार ते आपण करायचं आहे. तर मी आशा करते की तुम्हाला अक्षय तृतीयेची माहिती कळाली आहे आणि तुम्ही नक्कीच तुमच्या घरी अक्षय तृतीया सेलिब्रेट कराल, नवीन संकल्प कराल, चांगलं काम करण्याचं, काही कार्य सुरू करायचं असेल, खरेदी नवीन करायची असेल ती देखील कराल आणि महालक्ष्मीची, विष्णू नारायणांची पूजा कराल, कुबेराची पूजा कराल, पितरांना जेवण घालाल आणि कृपा आशीर्वाद प्राप्त कराल.
तर आजचा कंटेंट मी एंड करते. काही प्रश्न असल्यास कमेंटद्वारे विचारा, सजेशन्स पण मला कमेंटद्वारे द्या. तुमचा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल आपल्या चॅनलवर, तर चॅनलचं नेम, चॅनलची लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला कमेंटद्वारे पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGodSwami या चॅनलवर मी नक्की करेल. आणि आजचा कंटेंट एंड करूयात. आपण भेटूयात नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwami channel. Bye for now. धन्यवाद. Bye bye.